नमस्कार, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. तर आता बातमी आहे हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक असलेल्या आप्पारापेठ येथील गोविंदाची मिरवणूक भक्तिमय वातावरणात संपन्न झाल्याची. पाहूया सविस्तर. महाराष्ट्र व तेलंगणा सीमेलगत असलेल्या किनवट तालुक्यातील आप्पारापेठ या गावात पारंपरिक गोविंदा उत्सवाची 2 दिवस भव्य मिरवणूक काढून भक्तिमय वातावरणात सांगता करण्यात आली. हिंदू, मुस्लिम आणि सर्व धर्मीयांचे प्रतीक ठरलेला हा उत्सव शेकडो वर्षाची परंपरा जपत दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या उत्सवाच्या निमित्ताने संपूर्ण आठवडाभर धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सप्ताहाच्या शेवटी गोविंदाच्या मूर्तीची भव्य मिरवणूक महिलापासून ते वयोवृद्ध हजारो भाविकांच्या उपस्थितीत काढण्यात आली. ढोल, ताशे, बँड, पारंपरिक वेशभूषा, फुलांनी सजवलेल्या रथयात्रा आणि टाळ मृदुंगाच्या गजरात उत्सवाचा माहोल अनुभवायला मिळाला. तेलंगणा, आंध्र प्रदेशसह मराठवाडा आणि विदर्भातून हजारो भाविक गोविंदाच्या दर्शनासाठी आप्पारापेठ येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठ्या संख्येने उपस्थित होते. उत्सवाच्या अखेर दिवशी जवळपास 10 ते 12 क्विंटल तांदळाचा अन्नभोजन महाप्रसाद भाविकांना वितरित करण्यात आला. या महाप्रसादाचा लाभ गावकरी आणि दूरदूरून आलेल्या पाहुण्यांनी घेतलाय. कार्यक्रमात गोविंदाच्या लाडूचा विशेष लिलावही करण्यात आला. यंदा हा लाडू एका भक्ताने तब्बल 15,000 रुपयांना विकत घेतला, अशी माहिती स्थानिक कार्यकर्ते विनायक देशमुख यांनी दिली आहे. Bureau report, GK news, Kinwat, Nanded.
येथे दरवर्षीप्रमाणे पिढ्यानपिढ्या चालत आलेली परंपरा, वारसा जपत आहोत आम्ही गावकरी. आमच्या इथे भाद्रपद शुद्ध दशमीला गोपाळकृष्ण सप्ताह प्रारंभ होतो आणि 7 दिवस भजन, कीर्तन, देव जयघोषाचा नामजल्लोष होऊन सातव्या दिवशी संध्याकाळी मध्यरात्री 12 वाजता गावातून गोविंदाची मिरवणूक, शोभायात्रा निघते व दुसऱ्या दिवशी दुपारी 12 वाजता आरती झाल्यानंतर गोविंदाची शोभायात्रा पुन्हा गावभर मिरवणूक निघते. ह्या दरम्यान देवाच्या हातातील प्रसादाचा लाडू दरवर्षीप्रमाणे यावर्षीही हर्राज झाला आहे. ते 15,500 रुपयाला गेले आहे. गेल्या वर्षी 21,600ला गेला होता. हा सण आमच्या गावातील पूर्वजांना कोणाही केव्हापासून चालू आहे याची कल्पना नाही. अंदाजे 200-250 वर्षाची परंपरा या कार्यक्रमाला लाभलेली आहे. या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आमच्या गावातील सर्व समाज बांधव एकोप्याने राहून कार्यक्रम यशस्वी करतात. या कार्यक्रमाला आम्हाला प्रशासनाचे मौलिक मदत मिळते, सर्वांचे सहकार्य मिळते. आमच्या गावाच्या सभोवताली सुवर्णा, सारंगापूर, निर्मल, शिवनी, गोंडजोली, मलकजाम, दयाल धानोरा, व्यंकटापूर येथील सर्व भाविक भक्त आतुरतेने आमच्या सप्ताहाचे केव्हा आहे याची वाट पाहतात आणि आवर्जून उपस्थित जातात.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.